सिंह राशीच्या लोकांनो, ही बाई तुमच्या घरी येऊन तुम्हाला हवं असलेलं सर्व काही देईल. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. ही एक स्त्री आहे जी तुम्हाला तिच्या घरी बोलावून सर्व काही देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे एकटे बसून पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरु आता वृषभ राशीत मार्गी झाले आहेत. याचा प्रभाव सर्व राशींवर विशेषतः पडतो. काही राशींसाठी हा काळ चमत्कारी ठरणार आहे. काहींना अमाप धनलाभ होईल, काहींना त्यांच्या करिअरमध्ये मोठी संधी मिळेल, तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक आणि प्रेम संबंधांमध्ये आश्चर्यकारक आनंद मिळेल. हा संयोग दुर्मिळ आहे आणि याचा योग्य फायदा घेणं गरजेचं आहे. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही देवाच्या कृपेवर विश्वास ठेवता, देवो के देव महादेव यांच्यावर पूर्ण श्रद्धा आहे, तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. महादेव तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर करतील आणि तुम्हाला अपार सुख समृद्धी देतील. देवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहू दे. या काळात तुम्हाला भरभरून सुख मिळेल. एका विवाहित स्त्रीशी तुमची ओळख होईल आणि ती स्त्री स्वतः तुमच्या घरी येऊन तुम्हाला प्रेम देईल. ही स्त्री कोण आहे, ती कुठे राहते, तिच्याशी तुमची भेट कशी होईल, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. सिंह राशीच्या लोकांनो, जे लोक दीर्घकाळ सरकारी नोकरीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठीही हा काळ अत्यंत शुभ आहे. ज्या परीक्षा आणि स्पर्धात्मक परीक्षांसाठी तुम्ही तयारी करत आहात त्यात तुम्हाला आश्चर्यकारक यश मिळेल. जर तुम्ही कुठल्या परीक्षेच्या निकालाची वाट पाहत असाल तर हा निकाल तुमच्या आशेहून जास्त आनंददायी असेल. समाजात तुमचं नाव होईल आणि लोक तुमचं कौतुक करतील. तुमच्या नशिबात प्रचंड मोठा बदल होणार आहे. तुम्हाला अनेक आर्थिक संधी मिळतील आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग तयार होतील. जर तुम्ही कुठे गुंतवणूक केली असेल तर आता त्याचा मोठा परतावा मिळेल. जर तुम्ही व्यवसायात नवीन संधी शोधत असाल तर हे उत्तम वेळ आहे. ज्या अडचणी येत होत्या त्या दूर होतील आणि तुम्हाला मोठे यश मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही कधी लॉटरी लावली असेल किंवा कुठे पैशांची अपेक्षा करत असाल तर अचानक मोठ्या प्रमाणावर धनलाभ होण्याची शक्यता आहे. काही लोकांना अनपेक्षित मालमत्ता मिळू शकते. तुमच्या आर्थिक स्थितीत प्रचंड मोठा बदल होईल आणि तुम्ही आयुष्यात कधीही कल्पना केलेली नसलेली श्रीमंती मिळवाल. या काळात तुमच्या व्यक्तिमत्वात मोठा बदल दिसेल. तुम्ही अधिक आत्मविश्वासपूर्ण व्हाल. तुमच्या बोलण्यात प्रभाव वाढेल आणि लोक सहजपणे तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि समाजात तुमचं नाव होईल. ज्या लोकांनी पूर्वी तुम्हाला कमी लेखलं होतं ते देखील आता तुमचं कौतुक करतील.
सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या भाग्याचा प्रभाव एवढा प्रबळ असेल की तुम्ही आता हात लावाल त्या ठी हात लावाल त्या गोष्टीत यशस्वी व्हाल. तुमच्या करिअरमध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. जर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर प्रमोशनची शक्यता आहे. तसेच नोकरीत बदल किंवा नवीन संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. सोशल मीडियावरून देखील तुमच्या जीवनात काही नवीन लोक येऊ शकतात. एखादी श्रीमंत स्त्री तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्या जीवनात प्रेम आणेल. ती स्त्री केवळ प्रेमच नाही तर आर्थिक ती केवळ ती स्त्री केवळ प्रेमच नाही तर आर्थिकदृष्ट्याही तुम्हाला मदत करेल. त्यामुळे तुमचं आयुष्य समृद्ध होईल. जर तुम्ही पूर्वी कुठल्याही प्रकारचे कर्ज घेतलं असेल तर ते फेडण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुमच्याकडे इतकी संपत्ती असेल की तुम्ही सहजपणे कर्ज फेडू शकाल. तसेच जर तुम्ही कोर्ट कचेरीच्या काही प्रकरणात अडकला असाल तर निकाल तुमच्या बाजूनी लागण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या नशिबात प्रेमाच्या बाबतीतही मोठे बदल होणार आहेत. तुम्हाला एका विवाहित स्त्रीकडून प्रेम मिळेल. तिचे नाव के, डी, एन किंवा ए अक्षरांनी सुरू होऊ शकते. ती तुमच्या आजूबाजूलाच आहे. कदाचित तुमच्या शेजारी राहते किंवा तुमच्या ऑफिसमध्ये काम करते. ती तुम्हाला मनापासून आवडते, पण आजपर्यंत बोलू शकली नाही. ही स्त्री तुम्हाला इशाऱ्यांमध्ये बरंच काही सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तुम्ही लक्ष दिलं नाही. ती लवकरच पुढाकार घेऊन तुमच्यासमोर तिचं प्रेम व्यक्त करेल. ती तुम्हाला प्रेमाने भरून टाकेल. तुम्हाला इतकं सुख देईल की तुम्ही याआधी कधीही अनुभवलं नसेल. तुमच्या कौटुंबिक जीवनातही मोठा सकारात्मक बदल दिसेल. तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत अधिक वेळ घालवाल. घरात सुख शांती नांदेल आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये आपुलकी वाढेल. जर तुम्हाला मुलं असतील तर त्यांच्या यशामुळे तुम्हाला अभिमान वाटेल. तुमच्या जीवनात तुम्ही याआधी कधीही अनुभवलं नसेल असा चमत्कार होणार आहे. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या भाग्याचा प्रभाव एवढा प्रबळ असेल की तुम्ही आता हात लावाल त्या ठी हात लावाल त्या गोष्टीत यशस्वी व्हाल. तुमच्या करिअरमध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. जर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर प्रमोशनची शक्यता आहे. तसेच नोकरीत बदल किंवा नवीन संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. सोशल मीडियावरून देखील तुमच्या जीवनात काही नवीन लोक येऊ शकतात. एखादी श्रीमंत स्त्री तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्या जीवनात प्रेम आणेल. ती स्त्री केवळ प्रेमच नाही तर आर्थिक ती केवळ ती स्त्री केवळ प्रेमच नाही तर आर्थिकदृष्ट्याही तुम्हाला मदत करेल. त्यामुळे तुमचं आयुष्य समृद्ध होईल. जर तुम्ही पूर्वी कुठल्याही प्रकारचे कर्ज घेतलं असेल तर ते फेडण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुमच्याकडे इतकी संपत्ती असेल की तुम्ही सहजपणे कर्ज फेडू शकाल. तसेच जर तुम्ही कोर्ट कचेरीच्या काही प्रकरणात अडकला असाल तर निकाल तुमच्या बाजूनी लागण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या नशिबात प्रेमाच्या बाबतीतही मोठे बदल होणार आहेत. तुम्हाला एका विवाहित स्त्रीकडून प्रेम मिळेल. तिचे नाव के, डी, एन किंवा ए अक्षरांनी सुरू होऊ शकते. ती तुमच्या आजूबाजूलाच आहे, कदाचित तुमच्या शेजारी राहते किंवा तुमच्या ऑफिसमध्ये काम करते. ती तुम्हाला मनापासून आवडते पण आजपर्यंत बोलू शकली नाही. ही स्त्री तुम्हाला इशाऱ्यांमध्ये बरंच काही सांगण्याचा प्रयत्न करत होती पण तुम्ही लक्ष दिलं नाही. ती लवकरच पुढाकार घेऊन तुमच्यासमोर तिचं प्रेम व्यक्त करेल. ती तुम्हाला प्रेमाने भरून टाकेल. तुम्हाला इतकं सुख देईल की तुम्ही याआधी कधीही अनुभवलं नसेल. तुमच्या कौटुंबिक जीवनातही मोठा सकारात्मक बदल दिसेल. तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत अधिक वेळ घालवाल. घरात सुख शांती नांदेल आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये आपुलकी वाढेल. जर तुम्हाला मुलं असतील तर त्यांच्या यशामुळे तुम्हाला अभिमान वाटेल. तुमच्या जीवनात तुम्ही याआधी कधीही अनुभवलं नसेल असा चमत्कार होणार आहे. तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही आयुष्यात एक नवीन स्तर गाठाल. तर सिंह राशीच्या लोकांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही हा संदेश पोहोचवा. हर हर महादेव आणि जय माता पार्वती लिहायला विसरू नका. देव तुमच्या जीवनात सुख समृद्धी आणो. लवकरच नवीन भविष्यवाणीसह भेटूया. धन्यवाद.